भानखेडा ते हनुमानगढी या रस्त्यालगतच्या जंगल परिसरात ही घटना उघडकीस आली आहे. बुधवारच्या सायंकाळच्या सुमारास आपली जनावरे चारण्यासाठी गेलेला गुराखी परतत असताना त्याला गवतावर सांडलेलं रक्त दिसलं. संशय आल्याने तो जवळ गेला असता तिथे एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला दिसला. मृतदेहाचा चेहरा पूर्णपणे दगडाने ठेचलेला होता, ज्यामुळे मृताची ओळख पटू शकलेली नाही. त्यानंतर लगेचच घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. प्राथमिक अंदाजानुसार हा खुनाचा प्रकार असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. अज्ञात व्यक्तीचा मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनाकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांची मालिका दिवसेंदिवस वाढत असताना बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत भानखेडा ते हनुमानगडी मार्गावर एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह छन्न विच्छिन्न अवस्थेत आढळून आला. या मृतदेहाच्या चेहऱ्यावर दगडाने ठेचल्याच्या खुणा स्पष्ट दिसत असून प्राथमिक अंदाजानुसार हा मृतदेह गेल्या 2 ते 3 दिवसांपासून येथे पडलेला असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविला आहे. परिसरात ही घटना समजताच नागरिकांमध्ये भीती आणि चर्चेचे वातावरण निर्माण झाले आहे. या दरम्यान हा मृत्यू खून आहे की नैसर्गिक मृत्यू की वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे झाला याचा शोध घेणे आता पोलिसांसमोर एक मोठे आव्हान बनले आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून बडनेरा पोलीस पुढील धागेदोरे शोधण्याचा प्रयत्न करीत आहेत. अमरावती जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी घटनांनी प्रशासनासमोर मोठा प्रश्न उभा केला आहे.